नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, brand shetkari मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर ई पीक पाहणी तुम्ही केलेली असेल आणि काही काही शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची राहिलेली असेल, म्हणजे अजूनही बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांच्यासाठी पण आहे आणि ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली असेल त्यांच्यासाठी पण आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पाहिला तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. तुम्हाला माहीतच आहे ई पीक पाहणी करण्यासाठी नवीन एक अप्लिकेशन आलेलं आहे ज्याचं नाव आहे ई पीक पाहणी Version 2. हे जे अप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळेल. तुम्ही जर अजूनही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन व्हर्जन 2 जे अप्लिकेशन आहे ई पीक पाहणी करण्याचं ते अप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही काय करू शकता, ई पीक पाहणी तुमच्या शेतामध्ये जाऊन करू शकता. ई पीक पाहणी Version 2 या अप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. प्ले स्टोअरवरती सापडत नसेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तिथून जाऊन डायरेक्टली तुम्ही ई पीक पाहणी अप्लिकेशन जे आहे व्हर्जन 2चं डाउनलोड करू शकता. तुम्ही जर आधी ई पीक पाहणी केलेली असेल हे अप्लिकेशन येण्याच्या आधी ती माहिती तुमची गृहीत धरल्या जाणार नाही. त्यामुळे माझे शेतकरी बांधवांनो, हे जे व्हर्जन 2चं जे अप्लिकेशन आलेलं आहे ई पीक पाहणीचं, यामध्ये जाऊन तुम्ही हे अप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही यामध्ये ई पीक पाहणी करू शकता. तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल तर तुमची ई पीक केलेली पूर्ण माहिती म्हणजे तुम्ही जे काही पेरे मांडलेले आहेत ते परिपूर्ण माहिती तुमच्या गाव नमुना 12 नंबरवर ॲड होणार आहे, म्हणजे प्रतिबिंब होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे गाव नमुना 12 म्हणजे सातबाऱ्याच्या पाठीमागचा जो भाग असतो त्यामध्ये जे पेरे मांडलेले असतात त्यामध्ये तुमची ती ई पीक पाहणी केलेली माहिती त्यामध्ये ॲड होणार आहे. शेतकऱ्यांनी केलेली ई पीक पाहणी ही एक स्वयंप्रमाणित मानली जाणारी आहे. ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्या माझ्या शेतकरी बांधवांपैकी फक्त 10% ई पीक पाहणीची पडताळणी हा तलाठी करणार आहे. त्यामध्ये आवश्यक असल्यास दुरुस्ती पण करणार आहे. तुम्ही जी ई पीक पाहणी केलेली आहे त्यामध्ये जर तुम्ही माहिती टाकलेली आहे ती जर माहिती चुकीची असल्यास असं तुम्हाला नंतर कळाल्यास त्यानंतर तुम्ही 48 तासामध्ये तुम्ही फक्त एकच वेळेस तुम्ही ई पीक पाहणी केलेली माहिती दुरुस्त करू शकता. व्हर्जन 2 अप्लिकेशन निघालेलं आहे ई पीक पाहणीचं. याआधी जे आपण पेरे मांडत होतो त्या दुसऱ्या ॲपमध्ये, त्यामध्ये म्हणजे याआधी जे पेरे मांडत होतो त्यामध्ये एक मुख्य पीक आणि 2 दुय्यम पीक आपल्याला मांडता येत होती. आणि आताचं जे नवीन ॲप आलेलं आहे व्हर्जन 2 ई पीक पाहणीचं, त्यामध्ये आपण एक मुख्य पीक आणि 3 दुय्यम पिकं मांडू शकतो. माझ्या शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी तुमची झालेली असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यामध्ये मी तुमच्या कमेंटचा नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ई पीक पाहणी कशी करायची हे जर तुम्हाला समजत नसेल तर मला नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. त्यानंतर मी ई पीक पाहणी कसं करायचं, कसं पीक ॲड करायचं ही सर्व माहिती तुम्हाला ॲपच्या माध्यमातून प्रॅक्टिकली दाखवण्याचा प्रयत्न करेल. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, काहीही समस्या यामध्ये येऊ द्या, मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी नक्की त्यावरती तुम्हाला रिप्लाय देईल. ही जर माहिती कळाली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, चला तर मग भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत. जय जवान जय किसान.